वहाळ जिल्हा परिषद गटात नेमकं काय होणार? कारण या ठिकाणी पाहिलं तर आपण डॅशिंग नेतृत्व असलेल्या संदीप सावंत यांच्या पत्नी शिवानी सावंत निवडणूक रिंगणामध्ये बालपणापासूनच त्यांना राजकारणाची आवड होती, मुळात आता ते राजकारणामध्ये आले. आपल्याबरोबर शिवानी सावंत मॅडम, काय सांगाल, एखादी जिल्हा परिषद गटामध्ये उभे आहेत, काय सांगाल?
वहाळ जिल्हा परिषद गटामध्ये मला शिवसेना भाजप ह्या युतीकडनं मला उमेदवारी मिळालेली आहे आणि त्याबद्दल मी सगळ्याच तिथल्या जनतेला हेच आवाहन करीन की तुम्ही माझ्या पाठीशी तुमचा आशीर्वाद मतदान रूपी मला पाठीशी ठेवा, हीच आशीर्वाद.
मुंबईपासून आपली सुरुवात झाली, म्हणजे आपलं लहानपण मुंबईत गेलं, मुंबईतून आपण शिवसेना खूप जवळून पाहिलेली आहे आणि आता जे राजकारण जे पाहतात ते कसं पाहतात?
लहानपणी मी लहानाची मोठीच मुंबईत झाली, तिथे शिवसेनेचं जास्त वर्चस्व होतं म्हणा किंवा दंगल झाली त्यावेळेला राधाबाई चाळ ही जी तिकडं जाळली गेली तेव्हापासूनच मी ते सगळं पाहिलेलं आहे. त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे स्वतः होते, त्यावेळेला जी आक्रमकता होती शिवसेनेत तीच आताही दिसते आणि तीच आता इथे गरजेची आहे असं मला वाटतं, कारण लोकांचे प्रश्न हे आता आपल्याला सोडवण्याची गरज आहे, परिवर्तन घडवण्याची गरज आहे. त्यामुळे शिवसेनेने ठामपणे त्यांच्या पाठीशी उभी राहते.
ती शिवसेना आता दिसून येते मॅडम, आपण जी पूर्वीची शिवसेना होती ती शिवसेना आता दिसून येते, कारण आपण जर पाहिलं शिवसेनेचे दोन चक्र झालेले आहेत, दोन भाग पडलेले आहेत, पण आता जी शिवसेना आहे काय सांगाल याबद्दल?
आताही शिवसेना तेवढीच आक्रमक आहे आणि तेवढ्याच परीने निष्ठेने काम करते असं मला वाटतं.
महिला म्हणून तुम्ही राजकारणामध्ये आलात, म्हणजे तुम्हाला आवड होती, मग मुळात लग्नानंतर काय गोष्टी आपल्याला बंधन येतं, पण राजकारणामध्ये आल्यानंतर कसं वाटतंय?
राजकारणात येण्याची आवड थोडीफार असली तरी लग्नानंतर माझे पती स्वतः सामाजिक क्षेत्रात काम करत असल्यामुळे त्यांच्याकडे पाहूनच आम्ही या क्षेत्रात उतरवण्याचा प्रयत्न केला, पण सामाजिक क्षेत्रात उतरण्याचा प्रयत्न केला. राजकारणात कधी विचार नव्हता केलेला, पण सामाजिक क्षेत्रात उतरण्याचा, समाजाची सेवा करण्याचा आमचा मानस होता. काहीतरी आपण समाजाचं काहीतरी देणे लागतो, त्यामुळेच आपण माझं गावही तिथेच आहे, सासर हे त्या मतदारसंघात येतं, तर तिकडची भौगोलिक सगळी परिस्थिती मला ठाऊक आहे. त्यामुळे निर्णय केला की नाही तिथे काहीतरी परिवर्तन घडवून काहीतरी लोकांसाठी करावं ही मनात इच्छा होती.
आता आपण जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये आहात, जेव्हा तुम्ही मतदारांसमोर जाताय काय नेमके प्रश्न समोर येतात, त्या ठिकाणच्या जिल्हा परिषद गटाच्या समस्या काय येतात आणि सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या काय येतात?
आता मी घरोघरी जाते, प्रत्येक वाडी वस्तीवर जाते, तिथले रस्ते बघितले तर खूप वाईट अवस्था आहे, रस्त्यांची खूप वाईट अवस्था आहे. हे जिथे रस्ते आहेत तर तिथे चालण्याचीही सोय नाहीये, इतकी अवस्था बिकट आहे. पाण्याचा प्रश्न आहे, पाणी नाहीये धड तिथे, आरोग्याच्या सुविधा नाहीत तिथे नीट, कारण वृद्ध असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, यांना जास्त प्रॉब्लेम होतो कारण का आरोग्याच्या विषयात, त्यामुळे तो विषय हे करायचा आहे. रोजगाराचा प्रश्न आहे, स्थानिक बेरोजगार जी मुलं आहेत त्यांना रोजगार मिळवून देण्याचा माझा जास्त करून मानस असतो.
आज आपण पाहिलं तर बरीचशी आपली मुलं मुंबई पुण्यामध्ये गेली आणि आज बरीचशी घरं बंद आहेत, रस्ते पाकाडे पाणी मॅडम सगळेच करतात, पण त्यापलीकडे जाऊन आपण काय करणार?
नाही, आता वाडी वस्तीवर गेला तर प्रत्येक घर बघितलं तर वाडी वस्तीवर सगळी घरं बंद आहेत, कारण बेरोजगार मुलांना इथे स्थानिक पातळीवर रोजगारच नाही, त्यामुळे त्यांना शहराकडे जावं लागतं. शहराकडे जाऊन रोजगारासाठी काहीतरी करावं लागतं, त्यामुळे इकडची घरं गावाकडे सगळी घरं बंद दिसत आहेत. तर त्या मुलांना परत आणण्यासाठी आपल्याला काहीतरी जिल्हा उद्योग केंद्रामार्फत किंवा इतर योजना आहेत त्या शासकीय योजना प्रत्येक घराघरात पोहोचवायचा प्रयत्न असेल, त्याच्याकडून ज्यामार्फत त्यांना त्याचा लाभ घेता येईल.
महिला बचत गटाच्या माध्यमातून काय नेमकं कामं करणार?
महिला बचत गटात जे शिकलेले आहेत, अशिक्षित आहेत, त्या महिलांना काहीतरी स्वावलंबी करण्यासाठी त्यांना स्वतःच्या पायावर, कारण एक स्त्री व्यवस्थित सेटल झाली तर कुटुंब सेटल होतं, ह्या याची आहे मी, त्यामुळे महिलांना बाहेर काढून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा माझा मानस असेल.
एकंदरीत आता ह्या ठिकाणी जे माजी आमदार सदानंद चव्हाण आहेत किंवा प्रशांत यादव आहेत, ह्यांचं तुम्हाला सहकार्य कसं मिळते, काय काय
त्यांचं खूप छान सहकार्य मिळत आहे, कारण त्यांच्यामुळेच मला ही उमेदवारी मिळाली असं मी बोलू शकते. त्यामुळे
संघर्षातूनच कुठेतरी शिवानी सावंत आता घडणार आहेत पुढे, असं एकंदरीत चित्र वाटतंय.
हो, आता संघर्ष बघितलेला आहे, पुढे इतका संघर्ष बघितलेला आहे, त्यामुळे काहीतरी लोकांसाठी करावं, त्यांच्यासाठी संघर्ष करण्याची आता वेळ आहे आणि ते मी करणार.
संदीप सावंतनी तुमच्यावरती अन्याय केला असं वाटत नाही तुम्हाला उशीर राजकारणावर?
<laughs> नाही नाही
खरंच खरं म्हणजे हा प्रश्न आहे, कारण आपल्या पत्नीला उशिरा राजकारणामध्ये आणून संदीप सावंतनी तुमच्यावरती अन्याय केला असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, राजकारणाची ओढ नव्हती, समाजकार्याचीच ओढ होती मला, त्यामुळे राजकारणाची इतकी ओढ नसल्या
घरामध्ये कधी एवढं असं हे बस करा आता, बंद करा आता, हे असं काय चालणार नाही पुढे, असं कधी होतं आपलं?
नाही, इतकं काही नाही. त्यांनी मला कधीच कुठच्याही क्षेत्रात मला कुठेही काही करण्यात कधीच आडबाजी केली नाही. तुला जे करायचंय ते तू स्वतः बाहेर पड आणि लोकांसाठी कर, स्वतःसाठी कर, हे ते प्रत्येक वेळा माझ्या पाठीशी ठाम उभे राहून करत, प्रत्येक वेळ बोलत असतात.
पण त्यांनी जो संघर्ष केला, जेव्हा तुम्ही आज रस्ते पाकाडे फिरताय किंवा इमारती फिरताय, तो दिसून येतं का समोर? म्हणजे असं प्रचार दरम्यान तुम्हाला वाटतंय असं संघर्ष करताना हा एवढं आपल्याला स्ट्रगल करावं लागतं राजकारणामध्ये, एवढ्या सगळ्या घडामोडी करतात?
कारण घरात राहून हे समजत नाही, पण जेव्हा आपण स्वतः त्या इथे उतरतो त्याच वेळेला ते आपल्याला समजतं की बाबा किती संघर्ष असतो, किती काय लोकांसाठी करावं लागतं, हे स्वतः गेल्याशिवाय समजत नाही, ते आता समजायला लागले.
मतदारांना काय आवाहन करताय?
मग त्यांना एवढंच सांगेन की तुम्ही ठामपणे माझ्याशी पाठी उभे राहा, मला असाच आशीर्वाद द्या जसा संदीप सावंत यांच्या पाठीशी उभे राहिला. त्यांची कामाची पद्धत तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळे तुम्ही आता माझ्या पाठीशी उभे राहाल, मला आशीर्वाद द्याल आणि भरघोस मताने मला विजय कराल, हीच मी अपेक्षा.
कट करा त्यांचा घेऊया.